Birla open mind international school, Amravati येथे नुकत्याच झालेल्या नॅशनल लेव्हल अबॅकस कॉम्पिटिशन 2024चे आयोजन करण्यात आले होते. या परीक्षेकरिता संपूर्ण विदर्भातून सुमारे 2500 विद्यार्थ्यांनी परीक्षेत सहभाग नोंदविला होता. ही स्पर्धा दोन टप्प्यात घेण्यात आली होती. 21 डिसेंबर 2024 ऑनलाईन पद्धतीने परीक्षेचे आयोजन केले गेले. यामध्ये भारतातीलच नव्हे तर संपूर्ण जगभरातून विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी ऑफलाईन परीक्षेचे आयोजन अमरावती येथील बिर्ला ओपन माइंड इंटरनॅशनल स्कूलमध्ये करण्यात आले होते. यामध्ये सुद्धा महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील मुलांनी सहभाग घेतला होता. यामध्ये चांदूर रेल्वे तालुक्यातील वर्ग 1 ते 8च्या एकूण 16 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये 8 मिनिटात गणिताची 100 प्रश्नांची उत्तरे सोडवावी लागतात. या स्पर्धेमध्ये चांदूर रेल्वे येथील ब्रेन पॉवर अकॅडमीच्या विविध शाळेतील दोन विद्यार्थ्यांनी ग्रँडमास्टर श्रेणीमध्ये, पाच विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणीमध्ये, पाच विद्यार्थ्यांनी द्वितीय श्रेणीमध्ये, चार विद्यार्थ्यांनी तृतीय श्रेणीमध्ये येऊन चांदूर रेल्वे तालुक्याचे नाव उज्ज्वल केले. यामध्ये ग्रँडमास्टर श्रेणीमध्ये येण्याचा मान कुमारी हर्षदा राजीव शिवणकर, बापूसाहेब देशमुख हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयीन, चांदूर रेल्वे व वेद संजय धुर्वे, स्कूल ऑफ स्कॉलर, धामणगाव रेल्वे. प्रथम श्रेणीत येण्याचा मान हर्षल दिनेश राठोड, jingle bell school, Chandur railway, Rudransh Avinash Thackeray, Rajshri झाडू शाळा, चांदूर रेल्वे, कुमारी साव्या स्वप्नील चव्हाण, jingle bell school, Chandur railway, कुमारी इशिका संजय इंगोले, बापूसाहेब देशमुख शाळा, चांदूर रेल्वे, सुहानी सुनील उईके, jingle bell school, Chandur railway. द्वितीय श्रेणीत येण्याचा मान उज्ज्वल दिनेश राठोड, राजश्री शाहू शाळा, चांदूर रेल्वे, भूमी विजय मनोहर, लिटिल स्टार, कुमारी मृण्मयी अविनाश ठाकरे, विद्यानिकेतन स्कूल, धामणगाव रेल्वे, स्वर संतोष जगताप, बापूसाहेब देशमुख शाळा, चांदूर रेल्वे, त्रिशूल प्रदीप लाडे, विद्यानिकेतन स्कूल, धामणगाव रेल्वे. तृतीय श्रेणीत येण्याचा मान अश्ववेश विनोद तिजारे, अवनी आशिष शेरभाते, jingle bell school, Chandur railway, Gauri Sunil Chamatkar, Vidyaniketan school, Dhamangaon railway, Mahika Sudhir Kalmegh, Rajshri Shahu शाळा, चांदूर रेल्वे यांनी पटकविला. या सर्व विद्यार्थिनी आपल्या वैदिक गणिताच्या तल्लख बुद्धीच्या जोरावर यश संपादन केले. सर्व मुले आपल्या यशाचे श्रेय आपले आई वडील व ब्रेन पॉवर अकॅडमीच्या संचालिका सौ शिल्पा अविनाश ठाकरे व आपल्या शाळांना देतात. अबॅकस शिकल्याने मुलांच्या मनातून गणिताविषयीची भीती दूर होण्यास व त्यांची स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता व आत्मविश्वास वाढण्यास मदत होते. नेहमीच्या पद्धतीपेक्षा 100 पट जलद गतीने बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार सोडविता येतो. म्हणून चांदूर रेल्वे शहरातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी अबॅकस वैदिक गणित पद्धती शिकावी, असे आवाहन ब्रेन पॉवर अकॅडमीच्या शिक्षिका शिल्पा अविनाश ठाकरे यांनी केले. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.